महाविकास आघाडीच्या हर्सुल सावंगी जिल्हा परिषद गट व माळीवाडगाव सावंगी पंचायत समिती गणाच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आज शुक्रवारी लासूर स्टेशनचे ग्रामदैवत गणपती बाप्पाच्या चरणी नारळ काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, तालुकाध्यक्ष सूर्यकांत गरड, जिल्हा परिषदेच्या उमेदवार अमृता आमराव, सावंगी पंचायत समितीचे गणाचे उमेदवार संदीप गायकवाड तर माळीवाडगाव गणाच्या उमेदवार लताबाई पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत फोडण्यात आले. दरम्यान प्रचाराचा नारळ काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, तालुकाध्यक्ष सूर्यकांत गरड, वंचितचे उपजिल्हाध्यक्ष अनिल चंडालिया, जिल्हा सचिव संदीप गायकवाड, काँग्रेसचे तालुका सचिव रिचर्ड बत्तीसे, शिवसेना उबाठा गटाच्या रोहिणीताई देवके, बाळासाहेब आमराव, ज्ञानेश्वर वाकचौरे, भास्करराव बनसोडे, पवन साळवे, गोविंद शेलार, दीक्षा गायकवाड, मोहन खंडागळे, किशोर पवार, समाजसेवक बाबासाहेब कीर्तिकर यांच्यासह शेकडो महिलांची प्रसंगी उपस्थिती होती.
शुभारंभ करत असताना काल परवा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालं. त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण सर्वांनी सर्वप्रथम आपापल्या जागेवर 2 मिनिटं शांततेत उभं राहायचं आहे.
शांतता. कुठपर्यंत आले?
धन्यवाद. यानंतर आपण या ठिकाणाहून आपल्या रॅलीला सुरुवात करत आहोत. आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल आघाडीच्या वतीने मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने, आशीर्वादाने आपले तिन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने विजय होतील अशी आपल्याकडनं सर्वांनी आपण प्रयत्न करावेत यासाठी आपल्याला विनंती करतो आणि तिन्ही उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.